भया गवात तर काहीच नाही, कुठलं काढायचं गवत? सगळं कापून टाकलं गवात, तर नाशक मारलं नाही काय नाही, आधीच कापून सगळं टाकलं. तर असलं गवत येतंय काढायला माणसाला. आता मका अजून तसल्या ह्याच्यात मका कवा काढायची मी जाऊन? काय करू, गवत काढू का मका काढू? तांदळाची भाजी दिसते इथं. अय्यो, जाताना नेऊ लागते तांदळाची भाजी मला कशी. गवत तसं हाय काढण्यासारखं, पण पाऊस पडलाय चिखलात गवात काढू, असल्या धगीत मका काढू, काय करू तीच मला कळ नाही.
अगं काय तर करा अगं निर्णय, काय तर घ्या अगं, काय तर नेवं लागणार आहे म्हशीला. तांदळाची भाजी घे वाटलीस म्हशीला खायला, शिजवून घालू मग.
माणसाला मिळणार म्हशीला घालू तांदळाची भाजी.
हां घे काढ.
नाही नाही, तांदळाची भाजी नेणार आहे मी, पण खायला आपल्याला नेणार आहे.
हां
पण तुम्ही पाक ह्याला कटर मारायची काय गरज होती का? मी काढलं असतं का नाही गवत? आता असलं गवत काढू वाटतंय का बघा बरं. हे आता हे काढायला गेलं का ह्याच्या संग बुडक्या संग येणार, चिखलान मातीनं भरलेलं.
हां
हे असलं गवत तर काढू वाटतंय ना, असलं गवत आहे. गवत आता कुठं शिल्लकच राहिलं नाही. आणि मका काढायची तर गरम कसलं होतंय, असल्या धकीत मकत जाऊ वाटत नाही. काय करू मलाच कळलं नाही. आणि घरी तर लवकर जायचं आहे, मस्त उपाशी आहे. काय करू?
काय कर माहित आहे का, आता तांदळाची भाजी घाल.
म्हशीला व्हय.
हां
तेवढी की कुणा नाकाला, माझ्या तर नाकाला पुरेल का तेवढी भाजी? हा
मकाच काढू थोडी, काढून नाही इरळून बिगर किरळ्याची घेऊन जाय.
मला आता काय कळना, जरा वेळ मी बसती मग निर्णय घे. काय मला ते डोकं फिरायला लागलं, तुम्ही सगळं कटरच मारून ठेवलं गवताच. आता बसते मी. नाही तुम्ही काढता?
काढते की काढते काढ, नाही तर बस की अगं तिकडे.
हा हा
हां सकाळ धरून इथं आलोय अगं मी, मग बागाला औषध सोडलंय, मला म्हणते काढ घे, पण औषध सोडलंय बागाला.
मग तुम्हाला एकट्याला या म्हणले का? तुम्हाला एकट्याला या म्हणलेलं का कोण?
आता मी अपदत होतो, किती उशीर झालं इथं, 2 तास वरनं खाली खालनं हेलपड झालं.
हां
हां चल पाटकीन गावात काढा.
नाही मला असलं गावात, मला मोठं गावात काढायला लागतं. हे असलं बारीक कोण काढत बसायचं, खेळत कोण बसायचं ह्याच्या संग?
हो इथं मोठं गावात त्या बांधाला का काढते का?
नाही तेवढ्यानं काय व्हायचं, असं सर सकट बागत असतं का नाही तसं पाहिजे गावात मला.
हाय की मग एक ठिकाणी.
मग मी काढ चल दाखव.
हां लय लांब आहे मग.
पण नाही मला लय कटाळा आज, पण नाही मला आज कटाळा आलाय. तुम्ही वैरण काढा, हे धरा खुरपं, मी इथं जरा बस.
नाही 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 नाही.
मकत काय मला जाऊ वाट नाही बघा, मकत मला जाऊ वाट नाही.
हां मग काय कर, नाही तू इथं काढायची वेळ.
लय बघा घाम, अयो हो का घाम किती आलाय बघा, हो का नाही का किती घाम आलाय मला.
अगं धग मारते म्हणून घाम येतोय का, तसं घाम येत नसतो. घाम का येडा आहे बे, कोणाच्या बी घरी गेला का घाम येडा आहे बे, जे ते कोणाला धग मारते त्यालाच घाम घाम येतो.
घरी का बसून आली, काम करून आली मी, पण घरी का मी बसून आली, मी काम केलंय. नुसती काढा तुम्ही, मी घेते वजन डोक्यात.
हा बघ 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 आपल्या बागाला कळी कशी आली इकडून. हा अरे
चांगली आली घ्या, कटिंग झाले हे काय दोन चार चांगलं सेटिंग झालंय बागेला.
है ना?
काय इथं 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
अगं खाली नाव सोडले म्हणून झाले तसं.
होय. मग तुम्हाला फुकट कोण द्यायचं? कष्ट केलं तरी मिळेल का? फुकट डाळिंब कोण द्यायचं सेटिंग आणून?
तू नको आता झाड काय अशाला तुटते?
सेटिंग झाड मी फुट्या काढते, तुम्ही वैरण काढणार जाऊ.
हा अजिबात फुटी काढ नको, तोड नको बिना कामाला ती इजा होते.
मी फुट्या काढते, तुम्ही वैरण का? होय, मग परत ना मला फुट्या काढ म्हणायला नाही सांगते. आता म्हणला एवढा म्हणला इजा होते ना, तर आता इजा होते इथनं मग मला आणायचं नाही फुट्या काढायला.
नाही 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 नाही
बरं असू द्या, जाऊ द्या. मेन मुद्दा हे या वैरण आणा जाऊ काढून.
नाही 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 तो काढून द्यायची, मी आणि न्यायची गाडीवर.
अहो दूध मस्त दूध काय हवं, आपली मस्त किती दूध देते माहिती आहे का तुम्हालाच? दूध खायला लागतं.
तो आहे ना, तो काढून द्यायची, मी आणि न्यायची गाडीवर.
हा, अहो तुम्ही काढा, मी नेते डोक्यावर नेते गाडीवर, पण नको आपलं पेट्रोल व्हायचं ते. मी ह्याला नेते, मी डोक्यावर नेते, तुम्ही नुसतं आणा जाऊ काढून. हा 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 नेते, खरं नेते, शपथ नेते.
बघा टोकरीवर न्यायची आता. बर मग चालतं, एका तासाभरात काढतो.
तवर मस्त तिकडं हे होऊन जाईल, आटून जाईल दुधाची पाक.
नसते आटत.
हां नसती कशी आटत तवा आटलं आटते.
कोण म्हणत? हां
जाऊ जाऊ धरा धरा बघा.
नाही नाही
म्या एक आणलंय, नुसते जायचं करा करा कापायची मका आणि घेऊन यायची, दुसरं काय नाही. फक्त कापायची मका आणि घेऊन यायची. वपा कापून आणा ना, जा आणा जा जावा घ्यावं, ऐकत जावं कधी तर काम माझं.
इरवून काढते. अगं एवढी मोठी मका आलेली कशी काढ वाटते ग?
हा मी का तसली काढा म्हणते, तिकडं वर जरा पाण्याला आचकलेली ती घेऊन या म्हणते.
बघ नाही हां अगं ब्रँड पेरला ॲडव्हान्टा कंपनीचा आता.
मग मी का तुम्हाला तसली काढा म्हणते, मला याड लागले पिकाची मका काढायला.
होय
हा पिकाची मका कोण काढ म्हणाल का? आणा जावा, ऐका घ्यावा आणा.
चालणार नाही.
चालणार नाही का बर?
हां तोच काढायची मका आणि मी न्यायची असती. रोजचा नियम बदल नको, रोजचा नियम बदल होते का?
अहो मी रोजच काढते,
नको नको.
<laughs> मी रोज काढते, तुम्ही काढा एका दिवशी तर माझं काम ऐकत.
हां नियमात बदल नसतो कधी. तो मका काढायची, मी घेऊन जायचं असतं ना, तसं नियमात बदल नाही.
हा मग काल कुठं नियम तुमचा गेलता?
काल आबाला दवाखान्यात नेलं त्या पायानं तिथं वेगळं वातावरण होतं.
हा मग मी बी तसंच बसाय पाहिजे होतं तुम्ही तर नियमानं तुम्ही काढून ठेवाय पाहिजे होतं, तुम्ही आल्यावर नाही पाहिजे होतं नियमानं.
हां मग तसं म्हणलं, मग मी आल्या आल्या फवार केला चालू. हां 1.5 तासात फवार मारला होता आल्या.
मी घरी काम बसली, घरी पण कामच केली ती.
ते घरचं काम वेगळं, फवाराचं काम तू बघ की एक तू एक दिवशी नुसते आपुढे एक भाग मार.
हा मी का मारलं नाही फवारा.
नाही मग असं 5 मिनटं अर्धी वळकून मारली की
आपण एक कॉक मी मारला, एक कॉक तुम्ही गय मारला.
आज आहे ना आपूड मार, आज आपूड मार, वैरण सगळी घेऊन जातो मी, काढून घेऊन जातो वैरण सगळी.
हा तुम्ही तुम्हाला मी म्हणल्यावर राग येईल.
भाकरी करते का म्हणून?
<laughs> भाकरी धुणं भांडी
हा भाकरी गावात मिळते का?
ती गावात सगळं मिळतं, धुनी धुवून धुयाची मशीन मिळते, सगळं मिळतं गावात.
मग ते आणा की मग आपलं दोघांचं काम पटापट.
पण ती फवार मारायला मिळत नाही ना माणूस व्यवस्थित, पण दुसऱ्या माणसाचा विश्वास नाही ना कसा मारतो फवार काय नाही.
होय, म्हणजे माझं काम तुम्हाला पटत नाही, तुमचं काम मला पटत नाही.
हा बघ, मागणं माझी कळी लागली बघ, भरपूर मोठी लाट बघितली हा?
हा, हा.
लाल भडक दिसते ना बाग.
मी बघून बसली. मी रोज बघते, तुम्हीच एखाद दिवशी येताय फवारा मारताय जाताय. मी रोज रोज डेली बागत आहे, डेली, एक दिवस चुकला नाही माझा, रोज आहे.
काय तर सांगू नको, शर्ट घेऊन येते त्या कोपऱ्यात येऊन बसते तिकडं.
हा, कोपऱ्यात तरी पण बागत येते ना, बागात 2-3 झाडं बघितल्याशिवाय तर जात नाही मी घरी.
हं. बरं चल चल काढू.
नाही नाही नाही, तुम्हीच काढायचे आज, काय बी झालं तर तुम्हीच वैरण काढायची. मी येते तुमच्या संग, चला, पण तुम्ही काढायची वैरण.
कोण म्हणलं?
हं?
हां नाही तो काढायचे.
काढणार ना? काढत असलं तर येते, काढत असलं तर येते.
हो हो तर मग काय आता आत शिर बिगर कणसाची कणसाची काढून घेऊन ये.
हं.
इरळ लवकर जा.
बाई तुम्ही एका दिवशी कसं माझं काम ऐकत नाही अहो.
चल चल पटापटा पटापट.
हा राहू दे, मस्तच खायचं राहू दे, दूधच खायचं राहील राहिलं दूध डेअरीला बी घालायचं राहिलं आणि खायचं बी राहिलं. तुम्ही काय काम ऐकत नाही. काम म्हणजे काम तर कुठं आहे तवा, नुसती वैरण आणायचं बघ.
इथला टाका काढते का गटूळ भरते बघ इथलं.
नाही नाही, मला आज लय कटाळा आलाय.
हां
आज मला कटाळा म्हणजे कशाचा आलाय, पाऊस पडलाय त्यामुळे गवात काढू वाटत नाही चिखलाच.
गरमी.
हां, आणि वैरणीचं तर माणसाला ते अंगात वरचं तुऱ्याचं पडतं या, आणि मग ते चावल्यागत होतंय, म्हणून नको म्हणते आज जायला.
होय.
हां, मग तुम्ही काढा, मी घेऊन येते, डोक्यावर घरी घेऊन जाते. हं?
नाही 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 नाही.
आता न्हायला औषधच नाही, काय काय करायचं.